नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आज आपण पाहणार आहोत, मधुभाऊची तब्येत सुधारण्यासाठी सायलीने देवी आईकडे साकळी घातलेली असते आणि अर्जुन हा सायलीकडे येतो आणि सायलीला बोलतो, सायली तू केलेल्या प्रार्थनेला देवी आईने यश दिलेलं आहे, मधुभाऊची तब्येत ही आता स्टेबल आहे. आणि तेव्हा सायली देखील आनंदित होते. त्यानंतर आपण पाहतो अर्जुन आणि सायली हे हॉस्पिटलमध्ये जातात आणि अर्जुन हा सायलीला विचारतो, तुम्ही मधुभाऊंना काय विचारले होते? तेव्हा सायली उत्तर देते, मी त्यांना माझे आईबाबाबद्दल विचारलं होतं. तेव्हा अर्जुन बोलतो, सायली तुझे खरे आईबाबा कोण आहेत हे मधुभाऊंना चांगलेच ठाऊक आहे. म्हणजे याचा अर्थ सदाशिव लोखंडे आणि मैनावती लोखंडे हे तुमचे खरे आईबाबा आहेत की नाही हे त्यांना चांगलेच ठाऊक आहे. ते आपल्याला नक्कीच काहीतरी सांगतील. आणि आपण पाहतो अर्जुन आणि सायली हे मैनावती आणि सदाशिव लोखंडे दोघांनाही मधुभाऊंच्या जवळ घेऊन जातात आणि सायली ही मधुभाऊंना त्या दोघांची ओळख करून देते. हे माझे आई बाबा मैनावती आणि सदाशिव लोखंडे. आणि त्यावेळेस आपण पाहतो मधुभाऊ हे अवाक होऊन दोघांकडे पाहू लागतात, त्यांना काहीच उत्तर देत नाही. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये मधुभाऊ हे सदाशिव लोखंडे आणि मैनावती लोखंडे हे सायलीचे आईबाबा नाहीत हे सांगणार का, हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. ठरलं तर मग ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.